ती फुलांना नाजूकपणे हाताळते या वाक्यातील हाताळते हे क्रियापद, हाताळते हे जे क्रियापद आहे, ठीक आहे, हे कोणत्या प्रकारामध्ये मोडते? साधित क्रियापद, सिद्ध क्रियापद, प्रयोजक क्रियापद, गौण क्रियापद. ठीक, बघा हाताळते हे साधित क्रियापद आहे. ठीक, आता साधित क्रियापद म्हणजे काय? बघा, बहुधा आपण जी क्रियापद बघतो ती धातूपासून बनलेली असतात, ज्यांना आपण सिद्ध क्रियापद म्हणतो. पण काही क्रियापद अशी असतात की ती धातूपासून किंवा धातूला आख्यात प्रत्यय लागून तयार होत नाही, तर ती धातू व्यतिरिक्त इतर शब्दाच्या जातीपासून तयार होतात. मग जी क्रियापदे <clears throat> धातू व्यतिरिक्त इतर शब्दाच्या जातीपासून तयार होतात त्यांना साधित क्रियापदे म्हणतात. साधित म्हणजे साधलेली, बनलेली, म्हणजे मुळात तो शब्द क्रियावाचक नसतो, आपण जबरदस्ती त्यांना क्रियावाचक बनवतो आणि ते शब्द धातू व्यतिरिक्त इतर शब्दाचे इतर शब्दाच्या जातीचे असतात. मग आता बघा हाताळते याच्यामध्ये हात मूळ धातू काय? हात. हात हे नाम आहे, हात काय? नाम आहे. मग या नामापासून हात हा काही क्रियावाचक शब्द नाहीये, ठीक आहे, परंतु आपण त्याला जबरदस्ती हाताळते असा क्रियावाचक केलं, त्याच्याकडून ती क्रिया करून घेतली की किंवा त्याला क्रिया करायला लावली. मग हे जे क्रियापद आहे हे नामापासून बनलेलं आहे. मग तुम्ही याला नाम साधित पण म्हणू शकता आणि कॉमन साधित क्रियापद, बरोबर आहे. मग असं नाम साधित असू शकते, विशेषण साधित असू शकते, अव्यय साधित असू शकते, क्रियापद साधित क्रियापद पण असू शकते. लक्षात आलंय का? तर धातू व्यतिरिक्त इतर शब्दाच्या जातीपासून बनलेली जी क्रियापद आहेत त्यांना काय म्हणणार आपण? त्यांना काय म्हणणार आपण? साधित क्रियापदे. ती फुलांना नाजूकपणे हाताळते. तो विहिरीत डोकावला, डोकावला डोकेपासून नाम साधित. ठीक. पावसामुळे डोंगरदऱ्या हिरव्या झाल्या असं न म्हणता आपण पा पावसामुळे डोंगरदऱ्या हिरवटल्या, मग हिरवटल्या हिरव्या झाल्या, मग हिरवा विशेषण. लक्षात आलंय का? खेड्यातील माणसे आता चांगलीच पुढारली, पुढारली पुढे या अव्ययापासून बनलेलं आहे. म्हणजेच धातू व्यतिरिक्त इतर शब्दापासून बनलेलं क्रियापद असेल तर त्याला काय म्हणणार आपण? साधित क्रियापद. Okay, yes.